नमस्कार, मी Manoj Patil, nature care fertilisers, Vita, जिल्हा सांगली. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्या प्लॉटचं लागवड जवळपास पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान झाली होती. एक्झॅक्टली तारीख माहिती नाही, पण सप्टेंबरमध्ये झालेली आहे सोयाबीन काढून की शहाऐंशी बत्तीस व्हरायटीची लागवड आहे आणि लागवड झाल्याच्यानंतर एक डोळा पद्धतीमध्ये लागवड केली होती. आता समोर तुम्हाला मी दाखवलंच एक डोळा पद्धतीमध्ये. आणि कालांतरानं मग ते इतके गॅप झाले त्याच्यामध्ये की शेतकरीसुद्धा परेशान झाला की काय काय केलं पाहिजे आणि काय नाही. डबल म्हणजे येणार जाणारे स आसपासचे शेतकरी सांगायला लागले, तुम्ही ऊस मोडून टाका आणि मोडून दुसरा लागवड करा. ह्या सिच्युएशनला ती परिस्थिती गेली होती. आणि मग नंतर माझ्या व्हिजिट झाल्या, मी बघायला आलो, थोडंसं उगून पडला पण पातळ निघाला होता पूर्ण. त्याच्यामध्ये परत त्यांनी मग काही गॅप भरायला मी त्यांना सांगितले. त्यांना सुरुवातीला लागवड करत असताना मी त्यांना साईडच्या ह्याच्यामध्ये एक कांडी जी असते आपण रोप तयार करण्यासाठी एका दो दोन सऱ्यामध्ये मी रोपं करायला तयार लावले होते. मग ते काही उपटून इकडे काही लावायला सांगितले असं, तरी पण त्यांना पातळ दिसायला लागलं. आता सध्याची सिच्युएशन बघा ना, आता हे खाली इकडे दाखवतो मी त्यांना. ही सिच्युएशनमध्ये ऊस होता असा या परिस्थितीमध्ये, म्हणजे लागवडच अशी झाली होती आणि पातळ झालं होतं. त्यानंतर माझी परत व्हिजिट झाली, व्हिजिट चालू होत्या. त्यांना सुरुवातीला निघून पडल्यानंतर एक महिन्यानंतर त्यांना मी डोस सांगितला होता. ग्रीन हार्वेस्ट त्यांनी दिलं, एकरी तीन पोते सिंगल सुपरफॉस्फेट दो तीन पोते सारथी त्याच्या जोडीला न्यूट्रिन असा एक पहिला डोस दिला. आणि नंतर परत परत माझी एक व्हिजिट झाली. त्यांना म्हटलं आता फुटवा वाढवण्यासाठी आपल्याला आळवणी केली पाहिजे, ड्रिचिंग केली पाहिजे. तर तेवीस नोव्हेंबरला फुटवा वाढवायसाठी जेठाकोंब काढू म्हणून मी त्यांना सल्ला दिली. तर तेवीस नोव्हेंबरला मी आलो होतो, त्यांना जेठाकोंब काढून कसा काढायचा हे करून दाखवलं. त्यांनी जेठा काढायला सुरुवात केली. जेठा काढला तेवीस नोव्हेंबरला इलेक्शनच्या दिवशी. आणि नंतर मी त्यांना परत माझ्या दुसऱ्या व्हिजिटमध्ये सांगितलं की याला आपण एक अनेक फुटवा वाढवण्यासाठी नेचर केअरचे नवीन जी काही पॉलिफॉस्फेटमधली उत्पादनं आहेत त्याच्यामध्ये पृथ्वी ओरा आहे, त्याच्यानंतर पृथ्वी दहा चौतीस शून्य आहे, परत पृथ्वी शून्य चोवीस चोवीस आहे. हे जर प्रोडक्ट आपण वापरलं तर आपल्याला फुटवा चांगल्या प्रकारे पुढं घेता येतो. तर मग त्याची मी जवळपास आठ डिसेंबरच्या दरम्यान आलो आणि स्वतः त्यांना ते प्रोडक्ट दिला आणि त्यांनी त्याची ड्रिचिंग केली. ड्रिचिंगच्या नंतरचे रिझल्ट जे आहेत फुटव्याचे, तर आपण त्या ठिकाणी बघू शकता की हे बघा, हे त्या प्रमाणामध्ये त्यांचा ऊस इथं आज फुटवा तयार होताना दिसतंय. हे नवीन फुटवा येताना दिसतंय बघा. हे आठ नऊ डिसेंबरची ड्रिचिंग आहे पृथ्वीच ओराची आणि त्याच्यानंतर हे निघालेला फुटवा आहे. आणि ऊस पण बघा किती सक्षम आहे, काय परिस्थितीचा ऊस आहे. ऊसावरचा कलर बघा. आणि आत्ता जी सध्या ओल आहे या ओलीमध्ये म्हणजे हे पाणी द्यायच्या पूर्वी ह्यांना नेचर केअरचे दोन पोते ग्रीन हार्वेस्ट, त्याच्या जोडीला वीस झिरो दोन पोते आणि परत पंचवीस किलो युरिया असं त्यांना मी डोस पण द्यायला सांगितलेला आहे. त्यांनी दिला पण आणि नंतर पाणी दिले. आता इथं फुटवा तुम्ही बघा, या ठिकाणी जेठा काढलेला आहे. हे समोरचा जेठा मोडलाय आणि जेठा नंतर काढल्याच्या नंतरचा फुटवा आणि त्याच्यानंतर पृथ्वीरिच ओरा आणि पृथ्वीरिच दहा चौतीस शून्यचे रिझल्ट आपल्या समोर आहे. ऊसावरचा कलर वगैरे. तर फुटवा दाखवायचा होता की व्हरायटी शहाऐंशी शून्य बत्तीस आहे.
धन्यवाद.